नमस्कार, मी कवीमित्र उद्देश एका ज्वलंत विषयावर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे स्त्री असुरक्षित आहे. स्त्री असुरक्षित आहे. अत्याचाराचे प्रकरण दिल्लीपासून आज गल्लीपर्यंत आले. अत्याचाराचे प्रकरण दिल्लीपासून आज गल्लीपर्यंत आले. बघता बघता ते दारापासून घरापर्यंत येऊन ठेपले. बघता बघता ते दारापासून घरापर्यंत येऊन ठेपले. एकटी बाहेर स्त्रीला फिरण्यासाठी आज असुरक्षित वाटू लागले. एकटी बाहेर स्त्रीला फिरण्यासाठी आज असुरक्षित वाटू लागले. या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आज काय घडू लागले? या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आज काय घडू लागले? हॉस्पिटल, शाळा, मंदिर स्त्री कुठेच सुरक्षित नाही वाटली. हॉस्पिटल, शाळा, मंदिर स्त्री कुठेच सुरक्षित नाही वाटली. कायद्याची भीती त्या नराधमांना नाही राहिली. कायद्याची भीती त्या नराधमांना नाही राहिली. बलात्काराच्या प्रश्नावर कठोर कायदा करण्याऐवजी हे आरोप प्रत्यारोप एकमेकांवर करत राहिले. बलात्काराच्या प्रश्नावर कठोर कायदा करण्याऐवजी आरोप प्रत्यारोप एकमेकांवर करत राहिले. आरोपीला मात्र सुटण्यासाठी वकील मात्र मिळू लागले. आरोपीला मात्र सुटण्यासाठी वकील मात्र मिळू लागले. मेणबत्ती घेऊन नाही तर अत्याचार करणाऱ्याला गरज आहे पेटून देण्याची. मेणबत्ती घेऊन फिरत नाहीत फिरून नाही तर अत्याचाराला करणाऱ्याला गरज आहे पेटून देण्याची. शिक्षा झाली पाहिजे त्याला फाशीची. गरज आहे आता शिवकालीन न्यायाची. गरज आहे आता शिवकालीन न्यायाची. हातपाय कलम करून चौरंग करण्याची. हातपाय कलम करून चौरंग करण्याची. लाडकी बहीण ही सुरक्षित राहण्याची. लाडकी बहीण ही सुरक्षित राहण्याची. विनंती आहे शासनाला कठोर कायदा करण्याची. विनंती आहे शासनाला कठोर कायदा करण्याची. धन्यवाद.